शेवटचं पत्र. संध्याकाळचे रंग गडद होत चालले होते. वृद्धाश्रमाच्या बागेत झाडांची सळसळ होती, पण सगळे आजी-आजोबा शांत होते. बागेच्या एका टोकाला गोविंदकाका रोजप्रमाणे आपल्या साखरपाण्याच्या आठवणी घेऊन बसले होते. गोविंदकाका यांचे वय पंच्याहत्तर वर्षं. दृढ चेहरा आणि डोळ्यांमध्ये एक वेगळीच शांती होती. जणू त्यांच्या चेहऱ्यावर एक पुस्तक होतं, जुन्या काळच्या आठवणींनी भरलेलं. ते एक निवृत्त शिक्षक होते, पण निवृत्त फक्त नोकरीतून झाले होते, माणूसपणातून नव्हे. आज अचानक त्यांना त्यांच्या जुन्या गावी गेलेली दुपार आठवली. गोविंदकाकांचं बालपण लहानशा खेड्यात, म्हणजे विठ्ठलपूरमध्ये. शिक्षणासाठी खूप जिद्द होती त्यांना. वडील शेतकरी होते, पण गोविंदला शिकवायची त्यांची तगमग होती. शिक्षक झाल्यावर त्यांची बदली झाली, पुण्याजवळच्या एका शाळेत. तिथे त्यांनी तीन दशकं मुलांना फक्त विषय नव्हे, तर माणूस बनण्याचं शिक्षण दिलं. ते इंग्रजी, गणित, संस्कृत शिकवत. पण त्यांच्या वर्गात शिकवणं म्हणजे केवळ धडे नव्हे, ती एक नाती उभी करण्याची प्रक्रिया होती. तेव्हा कुठेतरी त्यांची भेट झाली नंदाशी. नंदा तेजस्वी डोळ्यांची, प्रेमळ स्वभावाची. गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात परिचारिका होती. पहिल्या भेटीतच गोविंदच्या मनात कुठलंतरी अस्वस्थ, शांत समाधान निर्माण झालं होतं. त्यांनी फारसा विचार न करता तिला पत्र दिलं. "तुला सोबत हवी आहे का, हे विचारायला आलोय." नंदाने उत्तर दिलं, एक चपळ स्मितहास्याने. कालांतराने त्यांचं लग्न झालं. आयुष्याला एक नवा सूर लागला. वर्षभरात त्यांना एक मुलगा झाला, सोनू. सोनू हा खेळकर, उत्साही, वडिलांसारखा शिकणारा. गोविंदकाका त्याच्या प्रत्येक क्षणात सामील होते. त्याला गोष्टी सांगणं, स्पर्धेसाठी घेऊन जाणं आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवणं हा त्यांच्या दिवसाचा अविभाज्य भाग होता. एकदा सोनूला ताप आला होता. संध्याकाळी शाळा सुटल्यावर गोविंदकाका थेट औषधं घेऊन घरी धावत आले होते. डोळ्यात चिंता आणि चेहऱ्यावर शांतता. "बाबा, तुम्ही आलात? आता काही होत नाही मला," सोनूने कुशीत शिरत म्हटलं. नंदा एकटक पाहत राहिली. "तुमचं नातं म्हणजे शब्दांशिवायची प्रार्थना आहे," तिने म्हटलं. सोनू शिकत गेला. बारावीला तो बोर्डात पहिला आला. मग इंजिनिअरिंग, नंतर प्रथम नोकरी, प्रथम पुण्यात, मग मुंबईत आणि शेवटी परदेशात. दरम्यान नंदा आजारी पडली. गोविंदकाकांनी तिला शेवटपर्यंत सांभाळलं. रात्र जागून औषधं द्यायची, देवाकडे प्रार्थना करायची, "तिचं काहीच होऊ देऊ नकोस. तिला नुसता श्वास पुरेसा आहे, मी बाकी सांभाळेन." पण नियतीने ऐकलं नाही. नंदा गेली आणि गोविंदकाकांच्या जीवनातील एक हिस्सा कायमचा थांबला. पल्लवी, कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणारी, आधुनिक विचारांची. ती बाई म्हणून वाईट नव्हती. पण तिच्या जगात वडील म्हणजे एक आदराचं, पण थोडं डिस्टन्स ठेवलं जाणारं नातं. घरात ताण यायला लागले. गोविंदकाकांचं सांगणं, दखल घेणं, त्यांच्या सवयी या सगळ्या गोष्टी एकेक विटेसारख्या ठरत गेल्या.
एकदा सोनूने सांगितलं, "बाबा, आता तुम्ही जरा तुमचं बघा. तुम्ही स्वतंत्र आहातच. आम्ही दोघंही ऑफिसला असतो, तुम्ही एकटे." गोविंदकाकांना उमगलं होतं. घरात जागा कमी नव्हती, पण मनातली जागा कुठेतरी कमी पडत होती. एके रविवारी सकाळी त्यांनी टेबलावर एक लिफाफा पाहिला. लिहिलं होतं, बाबांसाठी. त्यात सोनूचं पत्र. "बाबा, काही गोष्टी मनाला लागू नयेत म्हणून सांगतोय. आता घरात जागा नाही आणि तुमचं वागणंही आता नकोसं वाटतंय. प्रत्येक गोष्ट तुम्हाला हवी तशीच झाली पाहिजे हा तुमचा अट्टहास असतो. आम्हालाही आमचं आयुष्य मोकळेपणाने जगायचं आहे. त्यामुळे तुमचं योग्य ठिकाण मी शोधलंय. मला वाटतं तिथं सगळी सोय आहे. तिथे जा. हे माझं अंतिम वाक्य आहे." हे वाचून गोविंदकाकांनी एक क्षणही न दवडता निर्णय घेतला. त्या दिवशी त्यांनी आपल्या कपड्यांची एक छोटी बॅग घेतली. फोटोचा एक अल्बम, सोनूच्या लहानपणाचा, अलगद ठेवला. नंदाची एक आठवण म्हणून तिची लाल साडीची किनार असलेली, जी त्यांनी तिच्या वाढदिवसाला घेतली होती, बॅगेत अलगद ठेवली. आणि त्यांनी घराचा दरवाजा मागे वळून पाहिला. हाच माझा मुलगा होता ना? मनात विचार आला. पण चेहऱ्यावर शांतता होती. रडणं, ओरडणं किंवा नाटकी प्रतिक्रिया नव्हती. फक्त एक श्वास आणि एक पाऊल, वृद्धाश्रमाच्या दिशेने. ते ज्या वृद्धाश्रमात गेले त्याचं नाव होतं आश्रय. एक साधं पण स्वच्छ ठिकाण. पांढऱ्या भिंती, मोठं अंगण आणि तिथल्या झाडावर भूतकाळाच्या साक्षीदारासारख्या बसलेल्या सायंकाळी चिवचिवणाऱ्या चिमण्या. गोविंदकाका तेथे पोहोचले तेव्हा वातावरण फारसं अनोळखी वाटलं. सगळं स्वच्छ, सुरळीत, पण आपलेपणाचा वास कुठेच नव्हता. मुख्य दारात रेखाताई उभ्या होत्या. त्या वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापिका होत्या. "नमस्कार गोविंदजी, तुमचं स्वागत आहे. ही तुमच्या खोलीची चावी." ती अतिशय सौम्य आवाजात बोलली. पण डोळ्यात अनुभवांचं एक अंतर होतं. गोविंदकाकांनी केवळ मान डोलावली. काही बोलावंसं वाटलं, पण न बोलायची सवय झाली होती. खोली क्रमांक सात, त्यांच्या रूमचा नंबर. त्यात एक पलंग, एक टेबल, खिडकीबाहेर दिसणारं मोठं झाड आणि भिंतीवर कुणीतरी लावलेली कबीराची ओवी. मन के हारे हार है, मन के हारे जीत. आणि बॅग उघडली. त्या लाल साडीची किनार हलकीच उघडली आणि उशाखाली ठेवली. नंतर अल्बमही ठेवला टेबलावर. पहिला फोटो होता सोनूचा. दहा महिन्यांचा, चड्डी घालून बाबांच्या अंगावर झोपलेला. त्या फोटोकडे गोविंदकाका नजर लावून पाहत राहिले. त्या संध्याकाळी सगळेजण मोठ्या हॉलमध्ये जमले होते. कुणी बातम्या पाहत होतं तर कुणी चहा घेत होतं, कुणी कुजबूज करत होतं.
तेव्हा रेखाताई म्हणाल्या, "गोविंदजी, या. हे आपल्या इथले काही मित्र. हे माधवराव, शेजारीच राहणारे. पूर्वी वकील होते. कायम मिश्कील बोलणारे, पण डोळ्यांत खोलवर साचलेलं काहीतरी. या सरस्वतीबाई. फारशा बोलत नाही, कायम उकडलेल्या शंकरपाळ्या खात असतात. कुठल्याशा मुलीकडून फसवल्या गेल्यात त्या. हे बाळकृष्ण, आम्ही सगळे बाळा म्हणतो. वयस्क असूनही मनाचे बालक. प्रत्येक गोष्टीत उत्साह." तोच म्हणाला, "काका, तुमचं नाव गोविंद? म्हणजे आता आपली गोविंद-बाळाची जोडी झाली." गोविंदकाका हसले. खरं हसले. खूप दिवसांनी. दोन दिवसांनी रेखाताईंनी गोविंदकाकांना विचारलं, "आपण शिक्षक होतात ना? इथल्या काही कर्मचाऱ्यांची मुलं अभ्यासासाठी येतात संध्याकाळी. त्यांना थोडं शिकवाल का?" गोविंदकाका थोडा वेळ शांत राहिले. शिकवणं म्हणजे पुन्हा वाचनात डुबकी, पुन्हा कुणाच्या डोळ्यांत उजेड. ते हळूहळूच म्हणाले, "हो, पण पुस्तकापलीकडचं शिकवू शकतो का?" रेखाताई हसल्या. "आम्हाला तेच हवं आहे गोविंदजी." ती संध्याकाळ खास होती. तीन मुलं, राहुल, झायरा आणि छोटा अर्जुन, खुर्च्यांवर बसले. कागद, पेन्सिल घेऊन आले आणि थोडा संकोच होता त्यांच्यात. गोविंदकाका म्हणाले, "चला, आज काही धडे नको. आधी एक गोष्ट सांगतो." आणि त्यांनी सांगितली, एक झाड आणि पक्ष्याची गोष्ट. एका झाडाला आधार हवा असतो, पण तो पक्षी कायम उडून जातो आणि परततो तेव्हा झाड वाकलेलं असतं, पण मुळांनी अजून वाट पाहिलेली असते. असाच काहीसा सारांश होता त्या कथेचा. झायरा डोळे मोठे करत म्हणाली, "हे खरंच घडतं का?" गोविंदकाका हसले, "कधी कधी हो." मुलांच्या डोळ्यांत कुतूहल निर्माण झालं आणि त्यांच्या मनात गोविंद सरांची गोष्ट सुरू झाली होती. त्या रात्री पाऊस आला. खिडकीतून वारा झुलत होता. खोलीत कुशीत ठेवलेला लाल किनार थोडा उघडला होता. तेव्हा डायरी घेऊन गोविंदकाका लिहायला बसले. "नंदा, इथे सगळं शांत आहे, पण तुझा आवाज अजूनही ऐकू येतो. सोनू काही विचारत नाही, पण मी त्याचं उत्तर अजूनही शोधतोय. आज झायरा नावाच्या मुलीला गोष्ट सांगितली. तिला तुझ्यासारखं हसताना पाहिलं आणि वाटलं, तू आहेस इथे कुठेतरी. असंच नेहमी लिहीत राहीन, कारण प्रत्येक शब्दात तू आहेस." त्यांनी ते पत्र वहीच्या एका कोपऱ्यात ठेवून दिलं. त्या आठवड्याच्या शेवटी एक नवीन गोष्ट घडली. बाळकृष्ण एकदम उत्साहात धावत आला. "काका, सोनू यायला निघालाय म्हणे. इथेच, काही दिवसांत."
गोविंदकाका थबकले. काळजात एक क्षण सुईसारखा टोचला. खरंच? हो, कदाचित कुठूनतरी त्याचं मन फिरलंय. गोविंदकाका नेहमीसारखे सकाळी लवकर उठले. पावसाची तीच सवय, संथ टपटप, झाडावरून पडणारे थेंब. मुलं यायच्या आधी त्यांनी वही उघडली. मागील पान चाळत होते. तेवढ्यात जुनं एक पान उघडलं, जिथे नंदाचं हस्ताक्षर होतं. थोडं विस्कटलेलं, पण ओळखीचं. गोविंद, सोनू आपल्यापासून पळतो आहे. कारण आपण थांबून बसलोय त्याला असं वाटत असेल. तू शब्दांचा आधार दिलास त्याला, पण त्याला वाट लावायला कधी पाठ नाही दिलीस. माफ कर, पण कधीतरी हे पत्र त्याच्यापर्यंत पोचव. तुझी नंदा. गोविंदकाका त्या ओळी पाहून क्षणभर स्तब्ध झाले. कुठेतरी खोल आत एक हुंदका अडकून राहिला. रेखाताईंनी सांगितलं, गोविंदजी, एक पाहुणा आलाय. गोविंदकाकांनी वळून पाहिलं, तर सोनू होता. कपाळावर थकवा, डोळ्यात अपराधीपणाचे भाव आणि मनगटावर जुनं घड्याळ काकांचं. एक क्षण पूर्ण शांतता पसरली. सोनू हळूच म्हणाला, बाबा, मी उशीर केलाय ना? गोविंदकाका काहीच बोलले नाही. ते फक्त पुढे गेले आणि सोनूच्या खांद्यावर हात ठेवला. त्यांच्या डोळ्यातून ओघळलेलं पाणी ते हो नाही कळलं आणि माफ केलं. ते अश्रू सगळं सांगून गेले. त्या संध्याकाळी मुलं आली होती. झायरा म्हणाली, आज गोविंद सरांनी काहीच शिकवलं नाही, फक्त खिडकीबाहेर पाहत होते. तेव्हा सोनू हसला आणि म्हणाला, ते कधी कधी असं करतात, पण तेव्हा ते मनातलं शिकवत असतात. राहुल म्हणाला, तुम्हाला कसं माहिती? तेव्हा सोनू उत्तरला, कारण एकेकाळी त्यांनी मलाही असंच शिकवलं होतं, पण मी ऐकलं नाही. अर्जुन हळूच म्हणाला, पण तुम्ही परत आला ना, ते महत्त्वाचं. रात्री गोविंदकाकांनी नंदाचं जुनं पत्र सोनूच्या हातात दिलं. सोनू ते वाचत राहिला. ओळी संपल्या आणि डोळ्यातून एक थेंब ओघळला. आई अजूनही बोलते, अगदी आजसुद्धा असंच वाटतंय. गोविंदकाकांनी त्याच्या हातावर हात ठेवला. हो, आणि आपण ऐकतोय. आता मुलं गोविंद सरांना आजोबा म्हणायला लागली. सोनू अधूनमधून त्यांच्यासोबत वर्ग घेत होता. एक दिवस झायरा म्हणाली, सर, आपल्या गोष्टीचं पुस्तक करता येईल का? गोविंदकाकांनी पाहिलं. टेबलावरचा जुना अल्बम, वहीतले पत्राचे तुकडे आणि ते हसले. हो, त्याचं नाव असेल शेवटचं पत्र. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.